नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची इतकी थंडी पडली ना, खूप अशी थंडी पडली, त्यात गावाकडे इतकी थंडी असते ना, कारण की ह्या वर्षी पाऊस पण ना जेव्हा नको होता तेव्हा पडला आणि जेव्हा पाहिजे होता तेव्हा पडला नाही. पण काही का ना पाणी वगैरे सगळीकडे आता आहे ना, त्यामुळं थंडी भरपूर सुटली आहे. सध्या तर थंडी भरपूर असं आहे. तर हे गेले मळ्याला, त्याचं जाता जाता स्टँडवरती सईला सोडतात आणि सईचा डबा त्यांना परत परी घेऊन जाते. आणि थंडी पण इतकी आहे ना, आज डोकं धुतलंय, म्हटलं सगळे काम झाल्यानंतर निवांत ना मग डोक्याला मेहंदी लावा बोललं. दिवाळीच्या आधी कधी मेहंदी लावलेली आहे, त्याच्यानंतर काय लावलीच नाही. सकाळ सकाळी तर लावायला नकोच. छान देवपूजा, स्वामींचे गाणे ऐकत ऐकत झालेले आहेत. स्वयंपाकाची तयारी, चुलीवर भात करायचं, ते आता मी ह्याच्यावरती करते, गॅसवरती. भात तेवढं गॅसवरती करते, कारण की बघा जास्तीचं असं खाली बस उठ काय होत नाही. जेव्हा आपण भांडे वगैरे घासतो, जे आपले मेन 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 आपले गॅसवरचे वगैरे असतात, पटकन होऊन जातात, मग जास्तीचा त्रास होत नाही. त्यामुळे थोडेसे काळे भांडे मी थोडंसं हेच करायला लागलं चुलीवरती, जे म्हणजे काळी कढई आहे त्यातच भाज्या करायच्या, तव्यावरती करायच्या, कढईत आमटी करायची, असं सकाळी करते. जे आपल्याला म्हणजे आपल्या आरोग्याला सांभाळ माझं सध्या आता काम चालू आहे. तर मस्तपैकी बघा आज परी म्हटली की त्रिकोण त्रिकोण बटाट्याची भाजी पाहिजे, शिजवून आवडत नाही पोरींना, कच्च्या बटाट्याची डब्याला भाजी बनवायची आहे. आणि मला पालक बनवायचा आहे. पालकाची भाजी परी खाते पण बाकीचं कोण खात नाही. म्हणजे चला मायापुरतं पालकाची सुकी भाजी बनवायची, बटाट्याची पण खाईन, प्लस बटाट्याचीच आमटी करून टाकलेली आहे, कारण की इतकं आवडतं ना बटाटा, पूर्ण खूप आवडतं. जाताना परी जेवून जाते. चला आई तिथं आमटीला फोडणी टाकले आणि जाळ लावत बसल्यात. आणि सगळं साहित्य मला बाहेर ह्यांनी परी नेऊन दिलेले आहेत बाहेर सगळं. परत नंतरचं जे काय आहे ते सगळं आता मी आत आणते. पालकची भाजी करायची सुकी, तुम्हाला तर माहिती आहे खूप सोपी आहे. जशी मेथीची भाजी करतो सेम त्याच पद्धतीची. हिरवी मिरची, शेंगा आणि भरपूर असं लसूण घेतलंय. थोडंसं ओबडधोबड काढणार आहे. पालक धुवून वगैरे स्वच्छ सगळं बाहेर नेऊन ठेवलंय. म्हटलं आता तव्यावरती खूप लोह मिळतो आणि आता ह्या वेळेस ना असं पालक वगैरे जर खाल्लं भरपूर असं ना आपल्याला फायदेशीर आहे आणि त्यात फॉलिक पण असतं, त्यामुळं ना पालकाची भाजी केव्हाही योग्य. आणि परी म्हणते की सारखं पालक आणि गरगटा, पालक गरगटा काय करते, पण ते फायद्याचं आहे. चला हे बारीक करून घेते. बाहेर तुम्हाला दाखवते, भरपूर असं साहित्य माझ्या लेकरांनी मला नेऊन दिलेलं आहे. ते अभ्यास करते म्हणून सकाळ सकाळी लवकर एवढ्या थंडीचं उठले, अभ्यास सोडले तिथंच. आणि सर्दी आली सर्दी आली करते. हे वा नुसतं मेहंदीचे लाडके. बास कर ग परी, गार वाटत नाही का तुला? हा कशी काय एवढी मेहंदी आवडते काय माहिती. बास कर, बास रे बाळा.
असं असतं हिचं सकाळ सकाळ. काय हिला मेहंदी आणि ही आवडते मला काय एवढं काय माहीत नाही, पण तिचं लावायचं चालू आहे. यांनी मला ना मेहंदी आणून दिली होती, तर हे म्हटलं आता नंतरच माझं काम झालं की भिजवून घेते, कारण की ते भिजवल्यानंतर एक 15 मिनिटांनी जरी मेहंदी लावली तरी पण चालते. म्हणजे थोडंसं थंडी कमी झाल्यानंतरच मी डोक्याला मेहंदी लावणार आहे. तर 2 पॉकेट आणलेले आहेत, त्यातलं एक पॉकेट मी भिजवणार आहे, पण परत भिजवणार आहे. हे असं कणिक वगैरे आणून ठेवले, बटाटा, परत पालकाची भाजी, तो रस्सा झाला आहे होते. तर जसं आपण पराठा करतो ना, आलू पराठा, सेम त्याच पद्धतीनं थोडंसं लाल तिखट मीठ तेवढंच मिक्स केलं आहे. तेव्हा किती सुंदर असं झालेलं आहे सकाळचा नाश्ता. काय हो, छान लागतंय की. हे बघा पिठल्याचा पराठा, अयो किती छान झालंय आई. हां, सॉस बरोबर खायचं, सॉस बरोबर. तर कालचे कमेंट बघून खरंच खूप मन खुश आणि हलकं झालंय अगदी माझं मन. तर इथं पालकाची भाजी माझ्यासाठी बनवायचं चालू आहे. आणि माझं सगळ्यात आई विचारत होत्या, एकतर मला सगळ्यांनी अभिनंदन केलं आणि माझं वय विचारत होत्या. तर माझं वय आता बघा 34 रनिंग चालू आहे. तर आणि कितवा मंथ लागला हे सगळेजण विचारत होते. आणि मला ना काल इतकं मी भावनिक झाले होते ना, ते गोष्ट सांगायची माझ्या लक्षातच राहिली की कितवा महिना चालू आहे वगैरे. तर तुम्हाला सांगायला मला काहीच अडचण नाही आहे. तर मला ना आता आज 19 तारीख, बरोबर 19 तारखेला मला आता 4 संपून 5वा लागतोय. बघो बघो सर 4 महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत. आता आत्ताच जस्ट 5वा महिना मला लागलेला आहे असं मी विचार केलं होतं. म्हणलं चला आता चौथा संपला आणि आता सांगायला सगळ्यांना काही हरकत नाही. तर 5वा मंथ मला चालू आहे बघा. तर एकदम छान वाटतंय आता मला. आणि सकाळ सकाळी ना जे काही सगळे कामं असतात पटकन आईच्या मदतीनं चुलीवरती मी करून घेते. जास्तीचा त्रास होऊ नये, उठ बस वगैरे जास्तीचं सांगितलेलं नाही आणि मला त्रास पण आहे, पण तुम्हाला पुढं पुढं मी सांगत जाईनच. तर बटाट्याची भाजी करायला सांगितली होती ना परे, तर कांदा टाकलाच नाही मी. कांद्याचा वास मला बिलकुल अजिबात सहन होत पण नाही आणि मला का माहिती ह्या प्रेग्नन्सीमध्ये अजिबात कांदा बघावं असं वाटत नाही. शक्यतो ना मला बऱ्याच भाज्यामध्ये मी कांदा थोडंसं बंदच केले, कारण की कांदा लिंबू वगैरे जर मी बघितलं का मला खूप म्हणजे खूप त्रास होतोय. त्यामुळे मी ना एक दोन गोष्टी जेव्हा मी स्वयंपाक करते त्यावेळेस टाळतेच टाळते. म्हणा 9:30 लय झालं, जास्तीत जास्त 10 वाजेपर्यंत आपलं सगळं आवरते. तर उन्हात बसून आई मी गप्पा मारत मारत आपलं मेहंदी पण लावून घेतली डोक्याला. आणि शेळ्यांना इथं आईनीकडे बघा उन्हाला बांधलं. तर हे आपली जाई आहे की नाही जाई, आईजवळ बसायचं नुसतं इकडे तिकडे फिरत असते. खाते बघ फुलाचं झाड.
तर मेहंदी लावल्यामुळे थंडी वाजायला, म्हटलं आता जाईपशी ना तिथंच थोडं उन्हात बसावं, म्हणजे थोडे अंगाची थंडी जाते. तसं बघितलं तर मेहंदी लावल्यावर ना उन्हात बसायचं नाही किंवा फॅनचा हवा पण द्यायचं नाही. लय झालं, अर्धा पाऊण तास ठेवणार आहे मी मेहंदी. आणि आपल्या शेळ्यांना ना इथं आपल्या झाडांच्या पाठीमागं इकडं त्या बाजूला बांधले. खावा की बाई, बांधले तर इकडे गंगीला बांधले, तिकडे खाली संगूला बांधले आणि जाई बसले आपले इथं. ब्लॉग टाकायला आले होते, खाली कुत्र्यांचा आवाज येतोय. तर <laughs> माझ्या मागं वरती आलं होतं. लकीचं वॉच टाईम बघा कसं आहे. त्याला वाटतं की आपल्या घराभोवती कोण आलंय. इकडं जा लकी, लकी, ए ए ए, इकडे इकडे इकडे, इकडून जा, आपल्या इकडनं, इकडनं जा, इकडे ना आपल्या इकडं जिना, चल इकडं. तर पलीकडचा जो जिना दिसतोय इथून, तर पलीकडच्या सासूबाईंचे आणि हे आपलं आहे, दोन्ही अटॅच आहेत. आपलं जे काय टेरेस आहे ते. संध्याकाळचे ना 6 वाजले आणि हे ना जाऊन मटण आणलेले आहेत. म्हटलं आता सगळं चुलीवरतीच करावं, उठबस काय एवढं होत नाही, त्यामुळं आईने चूल पेटवून दिलेले आहे. तर आईची मदत पण मला भरपूर होते आणि जे काय थोडंफार साहित्य आहे थोडंसं परीबाईने आणून दिले. तर त्यांना पाणी गरम करायला ठेवलं. आणि आज सगळ्यांच्या कमेंट इतक्या छान, इतके पॉझिटिव्ह एनर्जी आले ना, सगळ्या ताईला सगळ्यात आधी खूप मनापासून धन्यवाद. तर ही मटणाची तयारी कशाची चाल सांगते. मटण तर खाऊ वाटतच होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता उद्या अमावस्या आणि आता मार्गशीर्ष महिना पण लागतो आणि आता पूजा अर्चा पण चालू होते ना, त्यामुळे आज मटणाचा बेत. तर संध्याकाळचं चुलीवर थोडं करतच नाही उटक बसक, पण आज म्हटलं एक महिना आता गॅप आहे मटणाचं, तर चुलीवरती शिजवा, चुलीवरचं मटण. तिला मटण आवडत नाही पण रस्सा आवडतंय, पण खायला अगदी आवडते. आणि दुसरी गोष्ट रस्सा तर आवडते आवडते. आज रिलेटिव्ह इतके दुपारपासून इतके फोनवरती ना, मी सगळ्यांचे फोन यायला लागलेत आणि सगळ्यांना एक आश्चर्य धक्का पण बसला आणि आनंद पण झाला. तर खडा मसाला टाकलाय आणि कांदा हे बघा स्वच्छ थोडंसं धुवून घेतले, कारण की कांद्यामध्ये ते आत थोडं थोडं ते काळं काळं असतंय ना बुरशीसारखं, त्यामुळे शक्यतो मग मी कांदा ना ते धुवूनच घेते आणि धुवून घेतलेलं कधी पण बरं. आणि आई बोलले की अश्विनी दोघे मिळून भाकरी करूया, तर छान ना बाजरीची भाकरी करणार आहे चुलीवरतीच. म्हणलं आधी मटण शिजून घ्यावं, इतक्या लवकर भाकरी करून तर काय करायचं, त्यामुळे म्हणलं लवकर आपलं रस्सा करायला सुरुवात केलेली आहे. आणि परी हे विसरले मी लसूण खोबरं थोडं आहे ना, ओ त्याच्यात आण, ओ त्या प्लेटमध्ये आणखी थोडं आण, परत मी वाटणात घालणार आहे आपला पिवळा डबा फ्रीज मधला. तर कांदा आणि आहे लसूण आल्याची थोडी आता पेस्ट घालणार आहे आणि नंतर मग आपलं ह्याच्यामध्ये असतंच की थोडा आण. आणि मटण पण ना मी स्वच्छ धुवून घेतलंय. तर आज आपल्या गावातलं काय मटण आणलं नाही, तर आज ना मेडशिंगी पण आमच्या शेजारीच गाव आहे, तिथलं जाऊन आणलेलं आहे ह्यांनी मटण. तर असं पहिल्यांदा झालंय की नाही हो?
हम्म.
आपल्या गावात पडलंच नाही काय वाघ?
पडलो, संपलो.
मग लगेच किती स्पीडमध्ये गाव आहे हो. आणि इतकं ना लसूण, खोबरं आणि आलं. तू गेलती काय? बाबाच गेलते वाटतं. आणि आपलं ना कांदा वगैरे छान परतलाय, तर ह्याच्यामध्येच ना हळद आणि मीठ लावलेलं आपलं मटण आणि थोडंसंच ना 5 मिनिटं मी असंच अंगचं पाण्याचं ना त्यात असं सोडणार आहे. आणि आज ना माझ्या मनावरचं एक वजन एक हलकं झालंय. म्हटलं चला तुमच्याशी बोला, कारण की मी आज ना निवांत गार्डनमध्ये बसून तुमच्याशी आज बोलणार होते ह्या गोष्टीवरती की माझं मन आज किती हलकं झालंय. दररोज ना एक मनावरती दडपण असायचं. मी फोनवर जेव्हा बोलत होते आई बहिणीला, शेजारचे ऐकतील का इकडचे ऐकतील, तिकडचे ऐकतील, कारण की थोडंसं गुपित होतं. आणि दुसरी गोष्ट, रोज ब्लॉग करताना कुठल्या पद्धतीने शूट करू ते कळत नव्हतं. आणि आज सगळ्यांना सांगून माझं मन इतकं हलकं झालंय. बरेच ताई बोलले की अश्विनी तुला काय पाहिजे ते सांग, तुझ्या डोहाळे पुरवू किंवा तुझ्या घरी येऊ भेटायला. इतकं भारी आनंद झाला ना, खूप म्हणजे खूप छान एकदम. म्हणजे दिवस आज कसा गेला हे मला अजिबात कळलं नाही. इतकं रिलॅक्स वाटतंय, असं वाटतंय एक पेपर देऊन आले आणि त्यात मी पास झाले. एवढं हलकं तुम्ही पेपर देऊन आला कसं होतंय ना, सेम तसं मला हलकं हलकं एकदम फील यायला लागलंय.
पेपर संपला.
एकदाचा पेपर संपला आणि सगळ्यांचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीमागं राहावं अगदी शेवटपर्यंत. दररोज माझं ना माझं एक खूप स्वप्न होतं की माझे जे खाण्यापिण्याचे जे आता मला जे जे खावट काम कमी दिसणार आहे तुम्हाला, खाण्यापिण्याचं जास्त दिसणार आहे. आता दगदग एवढी होत नाही. माझं जे खाण्यापिण्याचं रुटीन आहे ते तर तुम्हाला मी दाखवावं असं तर मी ठरवलंच ठरवलं आहे, पण एकदम मन हलकं झालंय सगळ्यांचे जे कमेंट्स वाचून एकदम हलकं म्हणजे एकदम हलकंच असं झालेलं आहे माझं मन. तर सगळ्या ताईंना खरंच खूप धन्यवाद आणि किती काळजी करता सगळे. तर हे तुम्हाला छान असं ना 1-2 मिनटं मीठ असल्यामुळे ना आमच्या पाणी थोडंसं ह्याला शिजूनच देणार आहे.
मग नंतर पाणी टाकायचं.
हां, थोड्या वेळानं गरम गरम उकळलेलं पाणी. तर आता एकदम संध्याकाळचं जेवण झकास असणार, कारण खूप दिवसांनी आता मी चुलीवरचं मटण करायला लागले. तर पावसाळ्यापासून चुलीवरचं शिजवणं झालंच नव्हतं, एकसारखा पाऊस पण होता. तर चला आता गरम पाणी टाकून ना हे सगळं मटण शिजवून घेते आणि परत दाखवते मी तुम्हाला सगळं जेवण तयार झाल्यानंतर. खरंच सगळ्यांना परत मनापासून खूप धन्यवाद. हा ऐकत नाही. इकडं मटण शिजतंय तर सगळं आता भाकरी करण्याचं वगैरे आणि मसाला करण्याचं साहित्य. शेगडी ठेवूया काय? चला, नाही शिजलाय निम्मा, अर्धा अंगच्या पाण्यावर निम्म शिजवले मी.
हेच आहे काय ते?
बोकडाचं.
हा, मग शिजू दे आणि अर्ध ठेवू नको, धुरं काढते.
हाय ना. सई तर ना चपाती खाणार आहे. तर ओलं खोबरं आपल्या ह्याच्यासाठी मसाला करण्यासाठी, वाटण करण्यासाठी, तर त्याची तयारी पाण्यासाठी लागलो दोघीचं काय तर एक थेंब निघाला काय.
कुठली कुत्री अगं ती लकी आहे ना, सकाळी ब्लॉक टाकायला गेलते आई. आई सकाळी वर ब्लॉक टाकायला गेलते, तिकडं त्या रानामध्ये कुत्रं भुका लागल्यात. आपण कसं बघतोय, असं झेप टाकून तिकडं बघतोय कुत्रं आपलं लकी.
वर्ण ना.
हा, तिकडं जाऊ नको त्या जिन्याने म्हणून वरडलं, मग इकडनं गेला आपल्या जिन्याने.
अगं तुला माहितीये का, आता ती कुत्री वरडायला लागलेत ना, दररोज कुठून आवाज येतोय, वर जाऊन बघते त्या रानात सगळी भांडते, ती ही इथून वरडते.
तिथंच रानात भांडायला ते.
हा.
ज्वारी पुढं.
की तिकडं गेलाय, नाही तर त्या रानात ना सगळी भांडत होती कुत्री. इतकी कुत्री भांडत होती तिथं. आता ते कुठं तर गेले आणि हा लकी इथून भुकतोय. लकी कुठे आहे? ह्या रानात तर इतकं जोर जोरात पळतेत. ते इकडून इकडे गेलेत आणि लकी बघा, लकी हाय, इकडे या या या, हॉक हड हडाला ए जा जा तिकडे बघ, हड हड, लगेच सतर्क तिकडे बघ, तिथं बघ ती कुत्रे हो हड हड की हड हड. आहा, बरं राहू दे लकी, तू थांब जरा. हँडशेक दे, हँडशेक लकी, हँडशेक. ओ हा गुड. हा बघा, थोडा जरी कुत्र्याचा आवाज आला की ह्याचा असं असते. कुठं चढलीस मनू? कुठं चढलेलीस? आय थांब, कुठं चढलेलीस? कुठं चढलेलीस दाखव मला, कुठं चढलेलीस? आगाव आ ही मनू ना कुठल्या पण कपाटात जाऊन बसते, ड्रॉवर मध्ये जाऊन बसते.
ना लागलंच आहे बघा, आपलं मस्त मटणाचा रस्सा झालाय. चूल बंद केले आणि पातेलं बघा कसं झालंय, तरी पण चूल इतकी गरम आहे ना, त्यामुळे ना रस्सा आपला एक नंबर. आणि इकडे ना छान असं सुक्कं बनवलंय, वा मस्त. बाहेर ना आता बा थोडी थोडी थंडी आणि गरम गरम रस्सा, आणि जसं जसं उकळेल तसं तसं भरपूर असं याला कट पण येऊ लागलेला आहे. आईचं जेवण झालं तर आईनं ना आपली जी ग्रेव्ही असते ती ग्रेव्ही बनवली होती. त्या आई आणि दूध त्या आईनं. आईचं जेवण झालं, साई तिकडे अभ्यास आलाय, परी आता इकडं जेवायला बसणार आहे. तर मी पण छान आता जेवण घेणार आहे गरम असं. तर जेवढं गरम जेवेल ना तेवढं मला पण बरं वाटतंय. आणि थंडी सगळ्यांची जेवण आणि कामं पण पटकन उरकून जातात. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.